नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. गुगलवरून माहिती घेऊन उच्चभ्रू सोसायटीत घरफोडी करणाऱ्या आरोपीला पुण्यातील येरवडा पोलिसांच्या तपास पथकानं शिताफीनं तेलंगणा येथून अटक केली आहे. नरेंद्र बाबू नुनसावत असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून हा आरोपी आणि इतर दोन सहकाऱ्यांकडून येरवडा व चतुर्शृंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीचे तीन गंभीर गुन्हे उघडकीस आले आहेत. या सराईत आरोपींकडून सुमारे अडीच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे यांनी दिली आहे.
सहा दहा तेवीस ते आठ दहा तेवीसच्या दरम्यान झोन चारमधील चतुर्शृंगी पोलीस स्टेशन आणि येरवडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, परराज्यात तेलंगणा येथे पाठवलं होतं. सदर ठिकाणी जाऊन त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि सदर ठिकाणी आरोपीला ताब्यात घेऊन अ, त्याच्याकडून मुद्देमालाचा शोध घेतला. या आरोपीचं नाव आहे अ, नरेंद्र बाबू नुनसावत, वय सत्तावीस वर्ष, हा राहणार आहे हैदराबादचा आणि हा आरोपी त्या ठिकाणी ड्रायव्हर म्हणून काम करतो. वेगवेगळ्या शहरामध्ये गुगलवर सर्च करून अ, त्या ठिकाणी पोचतो आणि त्या ठिकाणी मोठ्या सोसायट्यामध्ये चोरी करतो. शहरामध्ये अ, येऊन चांगल्या मोठ्या हॉटेलला थांबून चोऱ्या करून हा मुद्देमाल घेऊन जात असतात. अ, यांना या सर्व आरोपींना या या आरोपीला तपासादरम्यान असं लक्षात आलं की याच्यावर जवळपास पंचवीस अ, घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या आरोपीकडून आपण जवळपास दोन लाख पंचेचाळीस हजार अ, किमतीचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.